नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे तुम्ही शेवंती पीक प्लस कोबी पीक पाहताय, आपण या ठिकाणी आंतरपीक घेतलंय. तर आंतरपीक घेत असताना मग कोबी पीक हे गोड आहे, त्याचबरोबर फ्लावर पीक सुद्धा गोड आहे, त्यामुळे आळीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवत असतो. तर आळीचा प्रादुर्भाव कंट्रोल करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे आहे आळीचे स्प्रे करणं हा गरजेचा तर आहेच आहे, पण त्यातल्या त्यात जर तुम्हाला स्प्रे वाचवायचा असेल, महत्त्वाच्या ज्या फवारण्या करायच्या नसतील किंवा खर्च टाळायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला जे फ्रूट फ्लाय ट्रॅप असतात किंवा हेलिकॉर्पाचे ट्रॅप आहे, स्पोडोप्टेराचे ट्रॅप आहे, ते आपण या ठिकाणी मार्केटमध्ये लाव मार्केटमध्ये मिळतात, ते आपल्याला या ठिकाणी लावू शकतात. एकरी साधारणपणे पाच ते दहा ट्रॅप आपल्याला या ठिकाणी लावायचे. ते जे असणारे माशींचं जे चक्र आहे, जे आपण पाकोळी अवस्था म्हणतो, त्या पाकोळीतून निघणारे जे आळी असेल, अंडी आहे, जे चक्र आहे, तुम्ही या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून बघत असाल, त्याच्यातून कशा पद्धतीने ती माशी असते, ती अंडी घातली जाते, अंड्यातून आळी म्हणजे जे लार्वा सिस्टीम आहे ही सगळी आपल्याला कंट्रोल या ठिकाणी करता येते. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी हेलिकॉर्पस स्पोडोप्टेराचे जे ट्रॅप आहेत ते आपण या ठिकाणी लावू शकता. त्याचबरोबर कंट्रोल झाल्यामुळे आपल्या या ठिकाणी आळीचा प्रादुर्भाव हा कमी राहणार आहे. तरी पण आळी दिसते तर या ठिकाणी आपल्याला जे हलक्यात हलक्या जे स्प्रे असतील, अर्थात प्रोपेक्स सुपर असेल किंवा इमेमॅक्टिन असेल, ते आपण या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर करप्याची अवस्था आहे, पाऊस थोई थोई येत राहतो, तर नॉर्मली या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह स्टेजमध्ये कोरोमंडल पेस्टिसाईडचं जे लान्सी आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरा. ट्रेससाठी या ठिकाणी जे बायोविट आहे ते आपल्याला घ्या आणि कंपल्सरी स्टिकर आपल्याला वापरायचं आहे. हे महत्त्वाचे जे स्प्रे आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्या. आणि हो, पाऊस चालू असताना या ठिकाणी मर रोग, बुरशी रोग प्रादुर्भाव या ठिकाणी हा होत असतो, तर या ठिकाणी आपल्याला थायपेरॉइड मिथाईल अर्थात कोरोमंडलचा हॅक्झास्टॉप असेल किंवा रोको आहे हे आपल्याला या ठिकाणी द्यायचे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.